काळ हा व्याकरणचा घटक अभ्यासायचा आहे. काल कोणता घटक अभ्यासला आपण? हा? शब्दांच्या किती जाती आहेत शब्दांच्या? आठ जाती, बरोबर आहे, शाबास. आता शब्दांच्या जाती अभ्यासल्यानंतर आज आपल्याला काळ, इंग्रजीत मग काय म्हणतात काळाला? बरोबर. आता काळाचे क्रियापदाच्या रूपावरून वापरलेल्या क्रियापदाच्या म्हणजे क्रिया केव्हा घडली, क्रिया आता घडली की काही क्षणापूर्वी घडली, काही दिवसापूर्वी घडली किंवा काही नंतर घडणार आहे, काही दिवसांनी घडणार आहे, याच्यावरून काळाचे मुख्य तीन प्रकार पडतात. किती? काळाचे प्रकार तीन म्हणा. आता हे तीन प्रकार जे आहेत, तर त्याच्यामधला पहिला प्रकार आहे काळाचा वर्तमान काळ. म्हणजे या काळामध्ये वर्तमान काळ म्हणजे कशाला म्हणायचं, तर जेव्हा क्रिया सध्या घडते, आता घडते, तेव्हा त्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला तो काळ ओळखायचा असतो. या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? करतो. हे काय आहे? क्रियापद. म्हणजे त्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला काय ओळखता येतं? काळाचा प्रकार ओळखता आला पाहिजे. परीक्षेमध्ये तुम्हाला असं वाक्य दिलं जातं, त्याच्या खाली अंडरलाईन केली जाते आणि मग तुम्हाला काळ ओळखायला सांगितलं जातं. तो काळ तुम्हाला ओळखता आला पाहिजे. आता वर्तमान काळाचं उदाहरण या ठिकाणी लिहिलंय, मी जेवण करतो. क्रियापद कोणतं आहे? क्रिया कधी घडली? आत्ता घडली आहे की नाही? नेमकीच क्रिया घडून गेली असेल तर तेव्हा किंवा घडत असेल. आता मी जेवण करत आहे, कोणता काळ आहे? वर्तमान काळ आहे. आता त्यानंतर दुसरा प्रकार आहे भूतकाळ. आता भूतकाळ म्हणजे काय, की जेव्हा क्रिया घडून गेलेली असते, मागच्या काळामध्ये ती क्रिया घडून गेलेली असते आणि मग त्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला तो काळ ओळखायचा असतो. तर या वाक्यामध्ये कोणतं क्रियापद आहे? केले. कोणता काळ आहे मग? आवरण सांग, कोणता काळ आहे या वाक्यात? मी जेवण केले या वाक्यामध्ये कोणता काळ आहे? भूतकाळ. म्हणजे हे उत्तर तुम्हाला लिहिणं अपेक्षित असतं. दुसरा काळ झाला. त्यानंतर आहे तिसरा प्रकार आहे भविष्यकाळ. म्हणजे जेव्हा क्रिया, जेव्हा एखादं काम आपण पुढच्या काळामध्ये करणार असतो, त्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला तो काळ ओळखायचा असतो. आता हे वाक्य कोण वाचता येते मी लिहिलेलं?
मी.
तू वाच. मी जेवण करणार आहे. बरोबर. मग आता याचा काळ कोण सांगतो बरं?
मोठ्याने सांग. भविष्य काळ. म्हणजे याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे मग?
करणार आहे.
कोणत्या काळातलं क्रियापद आहे ते? भविष्य काळातलं. म्हणजे हे खाली जे वाक्य लिहिलं आहे, तुम्हाला ओळखायचं आहे याचा काळ कोणता आहे. आता सुरुवातीला तो निबंध लिहितो हे वाक्य मी या ठिकाणी लिहिलेलं आहे. मग याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे कोण सांगताय? जो सांगेल. हा, सांग तुम्हाला, मोठ्याने सांग.
वर्तमान काळ.
ते क्रियापद कोणतं आहे?
मी सांगू
लिहितो. मग आता हे लिहितो हे क्रियापद कोणत्या काळातलं आहे कोण सांगतो?
सर, मी. सर, मी.
हा, सांग तू.
सर, मी.
हा.
सर, मी. सर.
नाही. हा.
वर्तमान काळ.
म्हणजे तो लिहितोय सध्या. लिहिलंय का त्याने? नाही. लिहिणार आहे का?
नाही.
नाही. लिहितो म्हणजे तो निबंध लिहितो. मग कोणता काळ आहे इथं?
वर्तमान काळ.
मग इथं लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये, वर्तमान काळ. कोणत्या काळातलं वाक्य आहे हे?
वर्तमान काळ.
वर्तमान काळ. आता त्यानंतर दुसरं वाक्य लिहिलेलं आहे. कोण वाचतं दुसरं वाक्य? उभं राहून. हा, वाच.
भारताने पाकिस्तानवर हल्ला केला.
मोठ्याने वाच.
भारताने पाकिस्तानवर हल्ला केला.
भारताने पाकिस्तानवर हल्ला केला हे वाक्य त्याने वाचले.
केला.
याच्यामधलं क्रियापद कोणतं आहे बरं?
केला.
नाही, हल्ला केला म्हणजे संयुक्त क्रियापद आहे ते, है ना?
हा.
हल्ला करणे, हा.
हल्ला केला.
मग आता त्याच्यामध्ये कोणता काळ आहे कोण सांगतं?
सर, मी. Sir, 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 sir.
इकडं. भारताने पाकिस्तानवर हल्ला केला याच्यामध्ये काळ कोणता आहे?
Sir, sir, sir.
शाबास, सगळ्यांना उत्तर सांगता येत आहे. हा, तू सांग, कोणता काळ आहे? नाही नाही, भारताने पाकिस्तानवर हल्ला केला भूतकाळ. बरोबर सांगितलं होतं तू, है ना? बरोबर आहे, चूक आहे त्याचं?
बरोबर आहे.
भारताने हल्ला केला कारण क्रियापदाचं रूप कोणतं आहे? भूतकाळात आहे, क्रिया होऊन गेलेली आहे.
आहे.
त्यानंतर तिसरं वाक्य कोण असतं? आवाज मॅडम.
आपला देश 2030 मध्ये विश्वगुरु बनणार आहे.
हा, तू चांगलं वाच.
आपल्या देशाला 2030मध्ये विश्वगुरू बनणार आहे.
आपला देश 2030 मध्ये विश्वगुरु बनणार आहे असं ते वाक्य आहे. मग त्याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे बरं?
सर, मी सांगू. Sir, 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 sir.
हा, त्याने नाही सांगितलं ना.
बनणार आहे.
बनणार आहे. बर, कोणत्या काळातलं क्रियापद आहे?
Sir, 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 sir.
हा, सांग. भविष्य काळातलं क्रियापद आहे. म्हणून मग या वाक्यामध्ये म्हणजे हे वाक्य कोणत्या काळामध्ये आहे?
भविष्यकाळ.
भविष्य काळात. म्हणजे काळाचे किती प्रकार पडतात मग?
तीन.
कोणकोणते?
वर्तमान काळ,
शाबास. आता तुम्हाला उदाहरणं द्यायला सांगितली तीन काळाचे, तर लिहिता येईल का? मग एका काळाचे कमीत कमी पाच उदाहरणं तुम्ही वाक्य लिहायची. वर्तमान काळाचे पाच, भविष्य काळाचे पाच आणि भूतकाळाचे पाच उदाहरणं मला वहीमध्ये लिहून दाखवा आताच्या.
हो.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अध्ययनासाठी या व्हिडिओचा उपयोग केल्याबद्दल आपले अभिनंदन. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.